तर हे आमचं आता जेवण येऊन गेलं आहे रोबोटमध्ये, आम्ही जे ऑर्डर केलं होतं. तर आता आम्ही चाललो आहे स्टुडिओ टूर घ्यायला. परत इथं एक्सप्रेस लाईन आहे की किती इझी आहे, एकदम सेपरेट लाईन आहे. तिकडे बाकीचे लोक सगळे नॉर्मल लाईनने चालले आहे, आम्ही चाललो आता एक्सप्रेस लाईनने. बघू आता किती वेळामध्ये आम्हाला हा टूर इझिली मिळतो. तुम्ही बघू शकता राईट लेन जी आहे तिथं सगळे नॉर्मल लोकांसाठी आहे ती, ज्यांच्याकडे एक्सप्रेस पासेस नाही आहे ते खूप जास्त गर्दी आहे तिथं. Fast and Furious, War of the World हे सगळ्यांचे पोस्टर्स लावलेले आहे. आणि तुम्ही व्ह्यू बघा, काय छान व्ह्यू आहे युनिव्हर्सलपासून, एकदम माउंटेन्स आहे मागे. परत आता खालच्या फ्लोअरला जायचं आम्हाला, म्हणजे खालच्या लेवलला जायचं आहे. तर परत एस्केलेटर्स घ्यायचे आहेत आणि इथं खाली जाऊन आम्हाला तिकीट्स स्कॅन करावं लागतील, म्हणजे आता आम्हाला इझिली मिळेल. तर आता आम्ही खाली पोहोचलो आहे स्टुडिओ टूरला. आता दाखवतोय वेट टाईम 40 मिनिट, पण सिन्स आपल्याकडे एक्सप्रेस आहे, ॲज मी ऑलरेडी सांगतोय तसं आता हे एक्सप्रेसचा टूर इथून सुरू होतो, युनिव्हर्सल एक्सप्रेस. ती गर्दी आहे तिथं, बट आता बघू आपल्याला किती कमी वेळामध्ये जाता येते. तर तुम्ही बघू शकता आम्ही ऑलरेडी पोहोचलो आहे जिथं राईड घ्यायची आहे तिथं, आणि ती लोक अजून तिकडे लाईनमध्येच लागलेली आहे. आम्ही ऑलमोस्ट 50 सेकंड्समध्ये, ऑलमोस्ट अंडर अ मिनिट आलो आणि आम्हाला फायनल राईडसाठी बसायला मिळते. एक्सप्रेस तिकीट्स काढा, थोडं एक्सपेन्सिव्ह आहे, $50-60. आणि आम्ही डायरेक्ट सगळी रांग स्किप केली आणि आम्ही ऑलरेडी आलो पण आहे. ही आमची राईड आहे आता. या राईडमध्ये आता बसून आम्ही पूर्ण स्टुडिओचा टूर ते देणार आहेत. ऑलमोस्ट 1 घंट्याचा टूर आहे हा. बघू आता कसं दाखवतात ते आणि किती छान आहे, बट मला फार मजा येते आणि होपफुली तुम्हाला पण. आता हे हॉगवर्ट्सचं स्कूल आहे, बकबीकवाली राईड. ऑर्लँडोला हॅग्रीडची राईड आहे आणि इथे बकबीकची राईड आहे. तर आम्ही आता ती करायला जाऊ. आम्ही बस त्या साईडला चाललो आहे. <clears throat> Since Christmas आहे त्यामुळे अजूनही छान दिसते आहे हे सगळ्यांनी. आता संध्याकाळ होत आली आहे. किती मोठा सेट आहे हा हॉगवर्ट्सचा. बेस्ट एक्सपिरियन्स आहे. आम्हाला तर आत्तापासून वाटतंय की पैसे वसूल आहे सगळे.
आम्ही चाललो आता बकबीकवाल्या राईडला. आम्ही आमचे फोन्स आणि बॅग्स सगळे लॉकरमध्ये ठेवलं आहे, कारण की ही राईड एकदम रोलर कोस्टर राईड आहे तिकडे. तर आता मी दाखवतो तुम्हाला राईड कशी आहे. राईड खूपच डेंजर आहे ही. पहिली आउटडोअर राईड आहे इथं युनिव्हर्सलची. आणि इथं लोक ऑलरेडी तुम्ही बघू शकता, एकदम रोलर कोस्टर आहे, खूप फास्ट जाते. मी चांगला व्ह्यू शोधायचा प्रयत्न करतो, कारण की एकदा राईडमध्ये बसल्यानंतर मला तुम्हाला दाखवता नाही येणार. तर ही परत मोठी लाईन आहे आणि आमच्याकडे सिन्स एक्सप्रेस पासचे तिकीट्स आहेत, त्याच्यामुळे आम्ही पटकन निघालो आणि सगळी लाईन स्किप करून आम्ही एकदम समोर चाललो आहे. खूप इझी होऊन जाते एक्सप्रेस पास असलं तर. हे हॉगवर्ट्स आणि तुम्ही बघू शकता, लोकांचा आवाज येत असेल ऐकताना तुम्हाला. बेस्ट राईड आहे. हे बघा, लोक चालले, अशी राईड आहे ही. तर आम्ही आता का एक्सप्रेस लाईनमुळे एकदम फास्ट आलो आहे. तुम्हाला पुढे दाखवता नाही येणार आता तुम्हाला. आणि हे लोक परत आले, असे राईड करून आले आता जस्ट. आणि अशी राईड आहे ही बकबीकची. आणि आम्ही ऑलरेडी इथं नंबर 4वर थांबलो आहे. तर आम्ही आता इथं बसणार आहे आणि ही लोक उतरल्यानंतर आम्ही तिथं बसणार आहे आणि मग राईड घेऊ. तर मी राईडचा व्हिडिओ तर नाही दाखवू शकणार तुम्हाला. तर चला बघूया नक्की. तर असे इथं लॉकर रूम्स आहे. तुम्ही राईड करणार आहे तर हे लॉकर रूम्सचे तुम्हाला चार्जेस नाही आहे. बट जर तुम्ही त्याच्यानंतर एक तासासाठी जर ठेवलं, एक तासाच्या वर ठेवलं तर $5 प्रत्येक तासाचे पडणार आणि मॅक्सिमम $20 पडणार दिवसाचे. तर हे असं हे एक लॉकर आम्हाला मिळालेलं होतं. आता माझी बॅग आम्ही ऑलरेडी आतमध्ये टाकलेली होती, तर बॅग्स वगैरे काढल्या आम्ही आणि आता चाललो आहे Hogwarts Experience करायला. तर आता आम्ही चाललो आहे एक ना पूर्ण एक्सपिरियन्स घ्यायला हॉगवर्ट्स स्कूलचा. आणि आता आम्ही एक्सप्रेसवाले इकडे जाणार आहे. आता हा पूर्ण एक्सपिरियन्स आहे हॅरी पॉटरच्या वॉल्सचा आणि पूर्ण हॅरी पॉटरचा एक्सपिरियन्स आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण हॉगवर्टचा एकदम एक्झॅक्ट रेप्लिका आहे. तर आता आम्ही
More guests, welcome, welcome.
हे डंबलडोरचं ऑफिस आहे.
I am Professor Albus Dumbledore, headmaster of Hogwarts School of Witchcraft and Wizardry. As you probably know, this is one of the schools where young people come to study the magical arts.
Serves as the definitive on Hogwarts.
Also happens to be dead boring. As is Professor Binns, very boring. An exceptional dinner.
I'd really rather see it myself. Come on, move along. Don't dilly-dally. Ah, Gryffindor!
<laughs>
That's hardly likely to happen to them. They're beginners.
When boarding, it's always polite to ask ladies in your party where they like to sit.
I remember the day I took a party of ladies for a spin over the Himalayas. If I knew where they landed, I'd have brought them back too.
तर इथं हाऊस चूज करणारी हॅट आहे, सॉर्टिंग हॅट. आणि आता ही राईड आहे आम्ही जी करणार आहे हॉगवर्ट्स स्कूलची. चार चार लोकांची राईड आहे. तुम्ही बघू शकता याची सिलिंग मॅजिकल आहे एकदम, जशी मूवीजमध्ये दाखवलेली आहे तशी. आम्ही जस्ट हॉगवर्ट्सची राईड एक्सपिरियन्स करू. बेस्ट राईड म्हणजे पूर्ण युनिव्हर्सलमधली सगळ्यात चांगली राईड ही होती. मी जास्त सांगणार नाही तुम्हाला त्या राईडबद्दल, तुम्ही स्वतः या एक्सपिरियन्स करा. आणि आता बघा रात्री हॉगवर्ट्सचं पूर्ण स्कूल किती छान दिसतंय सगळे लाईट्स वगैरे सुरू झाल्यामुळे. तर आता बघा, आणि पूर्ण हे हॉगवर्ट्स सिटी टाईप आहे. रात्री सगळे लाईट्स वगैरे सुरू झाले आहेत, आता बेस्ट दिसतंय आता.
तर रात्री युनिव्हर्सल एवढं छान दिसते एकदम, सगळे लाईट सुरू झाले आहे, ती पण वाढली आहे आता, छान आहे एकदम. आम्ही आता फनलँडच्या राईडसाठी चाललो आहे. ड्रीमवर्क्सवाली राईड जी पॅन्डा एक्सप्रेसवाली होती, त्याच्यामध्ये टेक्निकल इश्यू होता म्हणून आम्ही ती राईड सोडून वापस आलो आहे अर्ध्यामधातून. आम्ही केव्हाचे उभं होतो तिथं. आम्ही एकदम नवीन ठिकाणी आलो आता. इथं डेस्पिकेबल मी मिनियन मेहेमची राईड आहे आणि the pets on the लिशची ride आहे. आम्ही या दोन्ही राईड्स ट्राय करणार आहे आता. आणि इथे एक आयरिश पब पण आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण विलेज एकदम चमकून उठला आहे. तिकडे फनलँड आहेत. आम्ही फनलँडच्या पण शिपवर जाणार आहे आणि ते पण ट्राय करणार.
All right, spoilers, as your bus coming for a landing, please remain seated until all of them.
तर आता आम्ही युनिव्हर्सल कन्क्लूड केलं आहे. आम्ही आता कॅब बुक केली आहे एका इंडियन रेस्टॉरंटसाठी. आम्ही तिथं जेवणार आहोत. तर आम्हाला ऑडी Q8 e-tron मिळाली आहे. तर आम्ही बस आता थांबलो आहे राईड ॲपच्या वेट करताना. 2 मिनिटामध्ये ती येऊन जाईल. मी तुम्हाला दाखवतो कसली गाडी मिळते इथं कॅब केल्यानंतर. तर आता ऑडी Q8 e-tron मिळाली आणि 2 मिनिटात येणार आहे ती. आम्ही आता इथं राईड ॲपच्या इथं थांबलेलो आहे. सगळ्या उबर, लिफ्ट वगैरे सगळ्या गाड्या इथं येतात. ती कॅब आली आहे आता. ही ऑडी Q8 आहे. आम्हाला ही ऑडी ई ट्रॉन Q8 मिळालेली आहे. ई ट्रॉन पूर्ण इलेक्ट्रिक गाडी आहे, ऑडी ई ट्रॉन. आणि आता आम्ही निघालो आहे. ऑलमोस्ट आम्हाला लागणार आहे 14 मिनटं पोचायसाठी. 5.2 माइल्सची राईड आहे.
तर आम्ही आता इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, तर त्यांचं डिनर सर्व करतो आहे. आम्ही आता बसतो आहे इथं. आम्ही टेबल फॉर फोर सांगितलं आहे, बघू आता तोच आहे म्हणेन त्याच्या. तर हे आमचं आता जेवण येऊन गेलं आहे रोबोटमध्ये. आम्ही जे ऑर्डर केलं होतं ते आलं आहे. तो सांगणार आहे.
2 ounce of
2.